मला तर असं वाटतं की आंदोलन थोडं चुकीच्या वेळेला झालंय आणि हे काय आंदोलनच अचानक कसं काय झालंय आम्हाला थोडं त्याच्यामध्ये शंका येते, भीती वाटते. परंतु आता तो तर्कवितर्काचा विषय येणाऱ्या काळात कळलं त्याच्यात काय आहे आणि काय नाही.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचे आणि मोर्चांचे एक रान उठलं आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अनेक अनेक ठिकाणी उपोषणे केली जात आहेत, आंदोलने केली जात आहेत. जालन्यामध्ये सुद्धा धनगर समाजाचा सुद्धा एस टी मध्ये समावेश करावा यासाठी आंदोलन सुरू आहे. अशा अनेक आंदोलनं महाराष्ट्रात सध्या सुरू आहेत आणि होणार पण आहेत. त्याबद्दलच आपल्यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे साहेब. सर, काय सांगाल, आता सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक अभूतपूर्ण मोर्चे निघत आहेत. अठ्ठावीस तारखेला पण ओबीसींचा मोर्चा बीडमध्ये निघत आहेत. काय तयारी चालू आहे त्या आंदोलनाची?
खरं तर प्रत्येकाला आरक्षण असावं वाटतं आणि कुणा कोणी टिकवण्यासाठी आंदोलन करतंय, कोणी मिळवण्यासाठी करतंय आणि कुणाला असून काहीतरी पुन्हा आणखी त्याच्यापेक्षा चांगलं मिळवण्यासाठी करतंय. यासाठी खरं तर राज्य सरकारने ही झुंज लावून दिली, म्हणजे कोंबड्या कोंबड्यामध्ये झुंज लावून द्यायची आणि राज्य सरकार मस्त बघत आहे की कोण भारी भरतंय, कोण हरतंय, कोण जिंकतंय. अशी परिस्थिती राज्यात माझ्या मते सरकारनेच करून दिलेली असायला पाहिजे. कारण जर राज्य सरकारने आता जो हैदराबाद गॅजेटियरचा दोन सप्टेंबर सप्टेंबरचा जी आर जर काढला नसता आणि मराठी खरं तर तो जी आर उद्या न्यायालयात सुद्धा टिकणार नाही, परंतु तात्पुरता तो मराठा समाजाला कुठेतरी चॉकलेट देण्याचं काम केलंय आणि ते चॉकलेट दिल्यामुळं ते चॉकलेट दिल्यामुळं आज प्रत्येकाला आशा लागली. आज गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज त्याला आरक्षण मागतोय, त्यासाठी खरं तर राज्य सरकारनं ई डब्ल्यू एस सारखं चांगलं आरक्षण दिलं होतं, परंतु चांगलं आरक्षण सोडून कुठेतरी ओबीसी मध्येच घुसखोरी करायची. मग आता ओबीसी मराठा वाद लागणारच, कारण की ज्या ओबीसी मध्ये बावन्न पंचावन्न टक्के मरा ओबीसी आहे आणि त्याच्यासाठी फक्त सत्तावीस टक्के आरक्षण मिळतंय, त्यामध्ये त्यामध्ये चारशे पेक्षा जास्त जाती आणि विशेषतः मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीच्या आरक्षणाला ओबीसीच्या कुठल्याही नेत्यांनी विरोध केला नाही. आता आम्ही आंदोलन करतो, परंतु आमचा सुद्धा शिक्षण आणि नोकरीच्या मराठा समाजाच्या मागणीला आम्ही विरोध केलाच नाही. परंतु मूळ हेतू असा आहे की मराठा समाजाचे जे बिंडोक आंदोलक आहेत जरांगे पाटील, हे फक्त ओबीसीतूनच आरक्षण हवंय, म्हणजे हे स्क्रिप्टेड आहेत, कोणीतरी त्यांना सांगतं की वाद निर्माण करण्यासाठी. आणि खरं तर त्यांचे करते करिता तुम्हाला माहिती आहेत, बारामतीचे करामती काका, त्यांचं सगळं यांना सूत्र आहे की तुम्ही जे वा सरकार नाही त्यांचं, मग सरकार अस्थिर करायचं, राज्यात अशांतता निर्माण करायची, यासाठी हे सगळं सुरू आहे की ओबीसी मधूनच मागायचं. मग ओबीसी मधून मागितलं की ओबीसी रस्त्यावर येणारच ना.
कारण ओबीसीचं राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त होत आहे ना, आणि ज्या मराठा समाजाला राजकीय आरक्षणाची गरजच नाही. आता तुम्ही चांगल्या मराठा समाजातील सुज्ञ लोकांना, अभ्यासू लोकांना आणि जे सगळ्या सगळ्या चारही अँगलने विचार करणारे मराठा समाजाचे विचारवंत आहेत यांच्यासोबत चर्चा केली तर त्यांना बी ते बी सांगतात आम्हाला ओबीसी मधून नकोय बाबा, आम्हाला फक्त आमच्या मुलांना शिक्षण आणि नोकरीमध्ये हवंय. परंतु हे जाणीवपूर्वक चाललेलं म्हणजे आंदोलन आहे आणि राजकीय हेतून प्रेरित असणारं हे आंदोलन आहे. याला बारामतीचे करामती काका असतील, एकनाथ शिंदे असतील, यांची पूर्ण रसद आहे आणि ते स्क्रिप्टेड आंदोलन, त्याच्यामुळं हे वाद निर्माण करण्याचं काम श्रेय फक्त एकनाथ शिंदे आणि बारामतीच्या करामती काकाला जात आहे.
अठ्ठावीस तारखेची आंदोलनाची कशा प्र-, प्रकारची तयारी सुरू आहे? किती साधारण किती लाख लोक येतील?
आता त्या हे तो तो मोर्चा आंदोलन या देशाचे आमचे ओबीसीचे सर्वांचे सर्वोच्च नेते आहेत नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाखाली तो होतोय आणि नक्कीच तिथं लाखो लोक तिथं येतील भुजबळ साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी, कारण की भुजबळ साहेब गेल्या अनेक वर्षापासून ओबीसींचा आवाज बनून आपण पाहिलेले आहेत. ओबीसींसाठी वेळोवेळी सभागृहात असतील, रस्त्यावर असतील, ती भूमिका मांडताना पाहतोय आपण. तर त्यामुळं भुजबळ साहेबांचा आवाज ऐकण्यासाठी नक्कीच लोक येतील आणि लोकांचा पाठिंबा सुद्धा असेल आणि चांगला मोठा मोर्चा, चांगली मोठी सभा ती होईल आणि त्यातून नक्कीच राज्य सरकारला कुठेतरी काही निर्णय घ्यावा लागतील. आणि आम्ही सुद्धा लाखांच्या मोर्चे, लाखांच्या सभा, आता हिंगोलीचा आमचा दोन अडीच लोकांचा प्राध्यापक laxman hake आणि मी, हिंगोलीचा आमचा दोन अडीच लाख लोकांचा मोर्चा आणि सभा झाली. त्यानंतर आमची भोगलवाडी असेल, आमची इकडं श्रिंगा शिंगारवाडी असेल, असे खूप मोठमोठाले आमच्या सभा झाल्यात आणि ओबीसी मध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे, ओबीसी मध्ये संताप निर्माण झालेला आहे किंवा राज्य सरकारला हा जी आर काढताच येत नाही, कारण की राज्य सरकारला तो अधिकार नाही, कारण की देश आणि राज्य संविधानावर चालतं आणि हे कुठला जी आर काढायला लागले निजामाचा, कारण की म्हणजे तुम्ही भारत स्वातंत्र्य झालाय, मराठवाडा त्या निजामापासून मुक्त झालाय आणि तुम्ही निजामाचा गॅजेटियर काढण्याचा काही संबंधच येत नाही ना, तो टिकू शकत नाही. परंतु आता काय न्यायालय बी कुठेतरी सरकारच्या सरकार सरकार न्यायालयावर दबाव टाकतंय की काय अशी परिस्थिती, परंतु योग्य वेळी नक्कीच तो हैदराबाद गॅजेटियरचा जी आर रद्द झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही तो रद्द केल्याशिवाय बी स्वस्थ बसणार नाही. तोपर्यंत आमची रस्त्यावरली लढाई आणि न्यायालयीन लढाई सुरू राहणार आहे आणि तो आम्ही जी आर रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ओबीसीला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आहोत.
धनगर समाजाची सुद्धा आता एस टी मधून आरक्षणाची माग-, मागणी होते आहे आणि या आणि आता त्यांचं आंदोलनही सुरू आहे. मात्र धनगर समाज ओबीसीचं राजकारण म्हणलं की धनगर समाज आ-, आ-, अग्रेसर राहतो, पुढे राहतो. मात्र या आंदोलनामध्ये ओबीसी नेते कुठं काही फारसे दिसत नाहीत.
हे बघा, मी स्वतः दोन वेळा, आता deepak borhade माझे मित्र आहेत, मी दोन वेळा भेट दिली, असं सगळे ओबीसी यांच्या सोबत आहेत आणि राज्य सरकारने पायंडा पाडलाय ना, की जो जी आर काढता येत नाही तो काढलाय, मग आता राज्य सरकारने काय करावं? ज्याप्रमाणे मराठा समाजाला तुम्ही जी आर काढून कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचे ग्रामसमिती मार्फत आदेश दिलेत, निर्देश दिलेत, तशाप्रमाणे आता तुम्ही, मी तर म्हणतो मग द्या ना आता धनगर समाजाला द्या. आमचा बंजारा समाज बी ओबीसी मधला रस्त्यावर उतरला, त्यांनी बी मोठा लाखोंचा मोर्चा काढला इथं, त्यांना बी देऊन टाका. म्हणजे आणखी वंजारी समाज सुद्धा म्हणतो आम्ही बाहेरल्या राज्यामध्ये एसटी मध्ये देऊन टाका मग सगळ्याला. हे राज्य सरकारची चूक आहे, राज्य सरकारला ते भोगावं लागेल. राज्य सरकारने आणि राज्य सरकारने आता हे दावे बी करू नये, कारण की एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय. तुम्ही मराठा समाजाला न्याय दिला तर द्या ना मग आमच्या ओबीसी मधले घटक येतं आमच्या बांधवांना जर ठीक आहे, आज आम्ही झोपडीत आहोत, झोपडीतून जर आमचा बांधव स्लॅबच्या घरात जात असेल तर आम्हाला आनंद आहे, काही प्रॉब्लेम नाही ना. ठीक आहे, आम्ही ओबीसी मध्ये राहू, परंतु आमचे बांधव जर चांगलं त्यांना घर मिळत असेल हक्काचं, ठीक आहे, शुभेच्छा त्यांना दिलं पाहिजे. परंतु आता राज्य सरकारने नाटक करू नये, राज्य सरकारने कुठेतरी आता दुटप्पी भूमिका घेऊ नये, राज्य सरकारने कुठेतरी एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय हे काम करू नये. राज्य सरकारने आता धनगर समाजाला सुद्धा एसटी मधून आरक्षण द्यावं, वंजारी समाज मागत असेल त्यांना द्यावं, बंजारा समाज मागतोय त्यांना बी द्यावं, आणखी कोणी कोशातून मागते देऊन टाका ना. कारण की त्यांनी काय खिरापत वाटल्यासारखं सुरू केलेलं आहे, कोणी आंदोलन काढलं की लगेच देऊन टाकायचं. परंतु आपल्या खुर्च्या कायम ठेवण्यासाठी म्हणजे तुम्ही जी आर काढण्याचा सपाटा खरं तर या राज्याचे तत्कालीन हे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने ही सुरुवात केली. जे जी आर अध्यादेश काढता येत नाहीत ते कुठतरी म्हणजे स्वतःच्या स्वार्थापोटी स्वतःचा गद शिवसेना सोडल्यामुळे गद्दारीचा ठसा त्याला लागला होता, तो गद्दारीचा ठसा पुसवण्यासाठी हे केलेलं त्यांनी सुरू. तेव्हापासून जरांगेला लाड केला, मग जरांगे डोक्यावर बसला, मग जरांगे आदेश द्यायला लागला. म्हणजे आज अशी परिस्थिती झाली, राज्य सरकारचा बाप जरांगे झालाय. म्हणजे जरांगे बोलल ते कुणाच्याही गाड्या जाळायच्या, कुणावरही हल्ले करायचे, पुन्हा असं बोलायचे की आम्ही शहाण्णव कोळी मराठे आहोत, आम्ही छत्रपतीच्या अवलादी आहोत, आम्ही असं पाठीमागून वार करत नाहीत. आणि अगदी त्याच्या खिशातले म्हणजे त्याच्या दहा पाच प्रमुखातले लोक जर गाड्या जाळतायत, त्याच्या जवळचे लोक त्यांचे लोकांना तरुणांना मारहाण करतायत, यांचे जर सीडीआर तपासले ना तर जरांगेला कुठं पळावं हे सुद्धा कळणार नाही. परंतु आम्हाला याच्यात वास येतोय की राज्य सरकारच त्यांच्या कोणाचे हल्ले करून घेतय की काय, कारण की राज्य सरकार त्यांच्यावर कारवाई करत नाही ना. कारण की आता बीड माजलगावमध्ये अतिशय ते पवन करवर नावाच्या आमच्या ओबीसी तरुणावर प्राणघातक हल्ला झाला, तो मरण यातना बसतो हॉस्पिटलमध्ये, परंतु त्या तरुणाच्या मारेकरी अद्याप सुद्धा अटक नाहीत. म्हणजे राज्य सरकार त्या आरोपींना कुठतरी हे देतंय. आता मला इथं जालन्यामध्ये कळालं की आमच्या जालन्याचे प्रतिनिधींनी त्या आरोपींना मदत करण्याची पोलीस प्रशासनाचा मदत मदत करण्यासाठी पोलीस प्रशासनाला फोन करा केला की माझी गाडी जाळणाऱ्या आरोपीला मदत करा म्हणून पोलीस प्रशासनाला जर प्रतिनिधी फोन करत असतील आणि मराठा प्रतिनिधी जर आपल्या मराठ्याच बघत असतील, त्यांना सगळ्यांनी मतदान केले आणि ते जर आपली जातपात असतील तर येणाऱ्या काळात बी आता हे जाती पातीचं वाढत जाईल आणि प्रत्येकाला आपली जात बघावं लागेल. मग आता मराठ्यांनीच मराठ्याला मतदान करायचं, ओबीसीने ओबीसीलाच करावं लागेल. हे राज्य सरकारला आणि प्रतिनिधीला परवडणार नाही. हे प्रतिनिधी जबाबदार असतात, यांनी ह्या लोकांचे कान टोचले पाहिजे, चुकीच्या गोष्टीला चुकीचं म्हणलं पाहिजे.
आणि चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणलं पाहिजे, परंतु सगळे स्वार्थ बघायला लागले, राजकारणाचा फायदा घेण्यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत.
अं, धनगरांचं ओबीसी धनगराचं एस टी मधून आरक्षणाची मागणी ही कुठंतरी धनगरांना ओबीसी मधून बाहेर काढण्यासारखं आहे का? काय वाटतं?
खरं तर मला असं वाटतं की हे धनगर आंदोलन, आता हे बघा, माझा पाठिंबा आहे, मी दोन वेळेस गेलो माझ्या मित्राला भेटायला, त्यांची तब्येतीची विचारपूस केली, अर्धा अर्धा तास बसलो. परंतु यामध्ये मला भीती याची वाटते की धनगरांचा कर्ण होऊ नये, कारण की सगळे कवच कुंडल सध्या ओबीसीचं कवच कुंडल आहे आणि ते जर हे हिसकावून काढून घेतलं ना तर मग कर्णासारखी परिस्थिती धनगर समाजाची होऊ नये. राज्य सरकारने त्यांची करण्यासारखी परिस्थिती करू नये. राज्य सरकारने पायंडा पाडलाय ना तर देऊन टाकावा आता एसटीचं आरक्षण, परंतु करण्यासारखी जर परिस्थिती झाली ना तर इकडचं ना तिकडचं वाईट परिस्थिती होईल. ओबीसीचं जाईन, जे ताटात आपल्याला पोटभर नाही भेटत, अर्धी जरी भेटती तर ती तरी आहे ना, ती जर गेली तर मग रिकामं ताट राहील आणि इकडं भेटणार नाही ते तर राहणार नाही. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांचं नुकसान होईल. खरं तर मला तर असं वाटतं की आंदोलन थोडं चुकीच्या वेळेला झालंय आणि हे काय आंदोलनच अचानक कसं काय झालंय आम्हाला थोडं त्याच्यामध्ये शंका येते, भीती वाटते. परंतु आता तो तर्कवितर्काचा विषय येणाऱ्या काळात कळलं त्याच्यात काय आहे आणि काय नाही, कसं झालंय आणि का झालंय हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. परंतु धनगर समाजाला एसटी मध्ये राज्य सरकारने आता पायंडा पाडला तर एसटी मधून आरक्षण द्यावं, फक्त धनगरांची फसवणूक करू नये, बंजाऱ्याची करू नये, वंजारी मागत असले तर त्यांना देऊन टाकावं. म्हणजे तुम्ही आता वादच निर्माण करा तर राज्य सरकारला शुभेच्छा आणि जे जे कशातून मागते आरक्षण त्यांना सगळ्यांना आरक्षण घेण्यासाठी शुभेच्छा.
वाघमारे यांनी असं म्हणले की हे आंदोलन सरकारने नियोजन केलेले आंदोलन आहेत आणि जर त्यांना द्यायचं असतं तर आरक्षण देऊन टाका, मात्र हे आंदोलन हे फा- चुकीच्या वेळेचा चुकीच्या वेळी झालेलं आहे आणि धनगर समाजाने कर्ण होऊ नये अशी अ, इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन सुरज साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story dot com, Jalna.